धुळे, चाकूचा धाक दाखवून लुटमार करणाऱ्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मुंबई आग्रा महामार्गावरील मोबाईल लुटीच्या घटनेचा छडा लावण्यात धुळे एलसीबीच्या पथकाला यश आले आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. गौरव अर्दले आणि अभय झोटे यांच्याकडून लुटलेला मोबाईल, ॲक्टिव्हा आणि चाकू जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. उच्च अधिकाऱ्यांनी सांगितले की यामुळे महामार्गावरील लुटींना आळा बसेल. पोलिसांनी चोरांना अटक करून नागरिकांना दिलासा दिलाय.
काल आमच्या एल सी बीच्या टीमनं अ, त्यांचे ए पी I Shrikrishna Pardhi साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व एल सी बीच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे. हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. त्या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून अ, त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत. मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमचे एल सी बीचे ए पी I Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा.